देवस्थानच्या वर्ग दोनच्या इनामी जमिनी वर्ग एक मध्ये करून कायमस्वरूपी कब्जेदारांना मालकी हक्कात देण्याच्या निर्णयाला मंदिर महासंघाचा तीव्र विरोध. मंदिर महासंघाची प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती. मंदिरांचे आर्थिक व्यवस्थापन, दिवाबत्ती आणि वार्षिक उत्सव आदी सर्व व्यवस्थित पार पडावे या उदात्त हेतूने राजे महाराजे यांसह भाविकांनी स्वतःची जमीन मंदिरांना दान दिली. या वर्ग दोन मध्ये असलेल्या जमिनी कोणालाही विकता येत नाहीत. असं असताना या वर्ग दोनच्या इनामी जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित करून भोगवाटदार अथवा कब्जेदार यांच्या ताब्यात कायमस्वरूपी मालकी हक्काने देण्याचा निर्णय घेणार असल्याने शासनाने प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. सरकारचा हा प्रस्तावित निर्णय मंदिरांना कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या दुर्बल करणारा असल्याने महाराष्ट्र मंदिर महासंघाचा या निर्णयाला तीव्र विरोध आहे. सरकारने या निर्णयाचा फेरविचार करून असा कोणताही निर्णय सरकारने घेऊ नये असे आवाहन महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट यांनी केलं आहे. या संदर्भात कालच मंदिर महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्यात हा निर्णय घेण्यात आला.
नमस्कार. दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने मंदिरांच्या ज्या वर्ग दोनच्या इनामी जमिनी आहेत त्या वर्ग एक मध्ये हस्तांतरित करण्याचा आणि कब्जेदारांना मालकी हक्काने देण्याचा निर्णय जो आहे या संदर्भात प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलेला आहे. वास्तविक पाहता या संदर्भात कारण कोणतं पुढे केलेलं आहे तर अशा इनामी जमिनीवरती अतिक्रमण झालेले, अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि म्हणून आम्ही अशा जमिनी वर्ग एक मधून वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये घेतो आहोत. वास्तविक पाहता रोगापेक्षा इलाज भयंकर अशा प्रकारची स्थिती आहे. त्यामुळं मंदिरांचं आर्थिक व्यवस्थापन असेल, मंदिरांचा या ठिकाणी सुव्यवस्थापन असेल, यात्रा उत्सवातलं सगळं व्यवस्थापन असेल, यासाठी या माध्यमातून येणारं उत्पन्न वापरलं जात होतं. पूर्वीच्या काळात राजे महाराजे असतील किंवा अनेक दानशूरांनी या मंदिरांना जमिनी दान दिलेल्या आहेत आणि याबाबत सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एक निर्णय दिलेला आहे की मंदिरांच्या अशा इनामी जमिनी कुठल्याही स्वरूपात कोणालाही विकता येणार नाहीत. असं असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाचा विचाराधीन असलेला हा निर्णय म्हणजे या सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधातलाच निर्णय आहे. त्यामुळे मंदिर विश्वस्त, पुरोहित, पुजारी यांच्या भावना लक्षात घेऊन सरकारनं हा विचाराधीन असलेला निर्णय तत्काळ मागं घ्यावा. कारण मंदिरांच्याच बाबतीत हे होत असतं, चर्च आणि मस्जिदी यांच्या बाबतीत कधी विचार होत नाही. आज वक्फ बोर्डच्याकडे असलेल्या भारत सरकारनंतर सगळ्यात जास्त जमिनी आहेत यांच्या बाबतीत कधी विचार होतो का? असा कधीही विचार होत नाही. त्यामुळे आमची महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी विनंती आहे की अशा प्रकारचा जो विचाराधीन असलेला निर्णय आहे तो तत्काळ मागं घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने आणि भारत महाराष्ट्रभरातल्या सर्व मंदिरांच्या वतीने तीव्र विरोध करून राज्यभर आंदोलन करण्यात येईल.